हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे.
हां, हा वाटा 50 रुपये आणि हा वाटा 100 रुपये.
कॅल्शियम आहे.
हां,
फ्रेश आता आलेली मच्छी.
हे बघा, ही पूर्ण घेतलं तर
आजचा इथे जाऊ दे, रोजचा खपू दे, ताजे ताजे गिरेक खाऊ दे.
हां एका वीत एवढा मोठा आहे तो बाहेर जाणार आहे. बाहेर
मच्छी खपता ना.
जाडा पण आहे आणि मोठा पण आहे. किती रुपयाला आणतेस तू आपल्या इकडे?
भरपूर आले मच्छी तर एकदम स्वस्त.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील खारदांडा येथे खास सकाळचा fish market कव्हर करण्यासाठी आलो आहोत. म्हणजे आजपर्यंत आपण सकाळचे fish market खूप कव्हर केले आहेत आणि मुंबईमध्ये असे खूप ठिकाण आहेत ज्या ठिकाणी मासे उतरवले जातात आणि तिथल्या तिथे विकले जातात. त्यातलाच एक म्हणजे हा खारदांडा. खारदांड्याच्या फिश मार्केटमध्ये मी आज पहिल्यांदाच आलो. म्हणजे खारदांड्याला इथे या जेटीजवळ आलेलो आहे, पण सकाळच्या फिश मार्केटसाठी पहिल्यांदाच आलो. तर माहिती नाही आपल्याला व्हिडिओ करायला कितपत मिळेल, कारण फिश मार्केटसारख्या ठिकाणी खूप प्रॉब्लेम असतात व्हिडिओ करायला, कारण त्यांचा पण बरोबर आहे, शेवटी त्यांचा पण शेवटी तोच धंद्याचा टाईम असून त्याच्यामध्ये आपले लुडबुड पण असते. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे दिसत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची किंमत किती आहे, कारण किंमत जर स्वस्त असेल तरच लोक त्या ठिकाणी जाणं पसंत करतात. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा, ही हातगाडी इथे रेडी रेडी केली आहे. याच्यामध्ये कुठले दिसतात का?
कोलंबी आहे.
अच्छा, सगळे कोलंबीत दिसत आहेत. म्हणजे वेगळे वेगळे साईज इथे सॉर्टिंग केली आहे. व तिकडे छोटी साईज आहे आणि इथे आपण बघू शकतो मोठी साईज आहे. पण एवढ्या सगळ्या टोपल्या आहेत त्या सगळ्या कोलंबीच्याच आहेत. तर आता आपण या दादांच्या बोटीमध्ये आलो आहे. नमस्कार दादा, नाव का तुमचं?
नमस्कार, माझं नाव रत्नदीप महादेव बामे.
ओके, रत्नदीप दादा आहेत या ठिकाणी. मला सांगा की तुमचं आता हे तुम्ही जे व्यवसाय करतात, जे आता म्हणजे बोटीमधून मासे वगैरे पकडण्यासाठी जातात, ते तुम्ही किती वर्षापासून करतायत?
हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे.
ओके, म्हणजे
पिढ्यान पिढ्या चालूच आहे.
अच्छा. आणि तुम्ही आता जे बोटीमधून जे आता मासे आणले ते म्हणजे तुम्ही आणायला कधी गेला होतात मग?
हे कसे दर दिवशी आम्ही आणतो मासे, म्हणजे आलीच पाहिजे.
अच्छा, म्हणजे काल तुम्ही.
ग्रुप सिस्टमने आम्ही मासेमारी करतो, कारण की डिझेल बचतमुळे ग्रुप सिस्टमने आम्ही मासेमारी करतो.
ओके, हां, अच्छा. मग आता तुम्ही हे जे आणायला गेलेलात ते कधी गेलेलात तुम्ही, म्हणजे काल दुपारी वगैरे?
नाही, ही आता बोट आली ना, आमच्या बोटी असतात तिथे.
हां
आता ही गेली ना बोट, काहीला फक्त एकच जोर मिळेल, म्हणजे ओटी भरती आपली झाली लागते.
हां
पाण्याच्या करंटवर आम्ही मासेमारी करतो.
हां.
मग आता ही गेली, तिला हे फक्त एक वेल मिळेल, म्हणजे फक्त वाट मिळेल हिला.
वट म्हणजे?
वाट म्हणजे ओटी.
अच्छा. आणि मग तुम्हाला आता सध्या सीझन कुठला आहे म्हणजे जास्त?
आता सीझन म्हणजे हेच आम्ही जास्त करून बोंबील, कोलंबी,
हां, कोलंबी जास्त दिसली.
मांदेली, वाकती, ढोमी हेच जास्त करून मारतो आम्ही.
हां हां.
सांगितलं ते.
आता अशा प्रकारे इथे आहे आणि दादा आता इथे आता आले. आता म्हणजे तुमची ॲक्च्युली मी फिशिंगसाठी गेलो होतो, म्हणजे मी कुठे गेलो होतो माहिती आहे, वरळी कोळीवाड्यामध्ये गेलेलो, पण जाम घाबरलो होतो. म्हणजे कसं ते आपल्याला बघायला सोपं असते पण मेहनत खूप असते.
<laughs> हा, पण करायला खूप अवघड आहे.
म्हणजे मेहनत जो अनुभवेल ना त्याला त्याच्याबद्दल जाण असेल.
हा.
ठीक आहे, thank you, तुम्ही चांगली माहिती दिलात.
तर आता आपण खारदांड्याच्या जेटीवरती आहोत. या दादाने आपल्याला बोटीवरती वगैरे जायला दिलं. बोटीमध्ये आतमध्ये बसायला वगैरे मजा असते, पण जे मासेमारीचा जो प्रवास असतो ना तो खूप कठीण असतो. म्हणजे मी दोनदा तीनदा अनुभवला आहे तो, जाम कठीण. म्हणजे ज्याच्याने एवढा कठीण ना की त्याच्यानंतर मला संधी पण किती वेळा आल्या, पण मी कधीच नाही गेलो. आजपर्यंत आपण सकाळचे fish market म्हणजे खूप सारे बघितले, ते म्हणजे bhaucha dhakka असेल, sassoon dock असेल, CSTचा असेल, शिवडीचा असेल, आणि पहिल्यांदाच आपण fish market कव्हर करायला आलो ते म्हणजे खारदांड्यामध्ये. तर इथे आपण बघितलं आता की इथे कंटिन्यू बोटी आता इथे येतच राहणार, म्हणजे 15-15 20-20 मिनिटांनी. ते अजून एक गोष्ट म्हणाले की तुम्हाला जर मासे विकत घ्यायचे असतील तर या जेटीवरती मासे विकत नाही. म्हणजे त्यांचं पण बोलणं म्हणजे म्हणणं बरोबर आहे की इथे जर मासे कोणी विकत घेतले तर त्यांच्या जे बाहेर जो fish market आहे तिथे कोणी घेणार नाही, मग सगळे इथूनच घेतील. त्याच्यामुळे इथे ते मासे विकत नाहीत. त्याच्यामुळे आपण बघण्यासाठी इथे आता आलो आहोत. आता तो मासे मार्केट जो fish market आहे तो जवळपास एक 8:30 वाजता वगैरे सुरू होतो, 8-8:30ला. तर आता आपण इथून तिकडे चाललो आहे. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत खारदांड्याला. इकडे सर्व कोळी समाज असतो. या ठिकाणी आपण बघू शकतो इथे समोर आहे ना हा एक fish market आहे हा वाला, आणि हा fish market आहे तो 9-9:30ला ओपन होतो. सकाळी 8 वाजता एक fish market सुरू होतो तो बघा या गल्ली. आणि हा सर्व माल आहे ना तो या खारदांड्याच्या जेटीवर नाही येतो.
खार स्टेशन वेस्टवरून हे 10 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि खार स्टेशनवरून 220 नंबरची बस इथे येते आणि 51 आणि 56 आहेत त्या म्हणाले वर्सोवा आणि सांताक्रूझवरून येतात.
हां, अच्छा ठीक आहे. तरी बघा इथे आपण आता fish market जवळ आलेलो आहे. पहिल्याच या ताई आहेत.
हे पाला मच्छी आहे, तारली आहे.
तारली काटेवाली, अहो मी कधीच खात नाही.
करली नाही, तारली. याच्यात लई कॅल्शियम आहे.
हा कॅल्शियम जेव्हा घरी मासे आणतात ना ती लपडी असतात घरी. <laughs> हे बघा इथे, हा हे बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत.
आहे बाजारात सुरमई आहे.
तर ताई काय म्हणाली, बोटीवरून उतरलेला माल
इथे होलसेल बाजार भरतो, नंतर मग तो
तो बाहेर जो दाखवला तो मगाशी शेडमध्ये. ओके, हे बघा इथे काय नाही काय आहे, इथे बोंबील कोलंबी सगळं दिसतात. म्हणजे या fish मार्केटमध्ये जो fish market भरतो तो बोटीवरून आलेला भरतो, त्याच्यानंतर इकडून बाहेर तो शेडमध्ये समोर तिकडे विकतात. चला हे बघा ताईंकडे इकडे कोलंबी आहे. ताई एवढी कितीला?
100ला.
चांगली आहे 100ला. आजपर्यंत नाही बघितलं मी एवढी 100ला.
आणि हे सौंदाळ आहे ना, 50ला
हा 50ला.
मस्त हो.
50ला
हे बघा एवढं किती आहेत तरी ते पीस ताई? 3 हे बघा हा वाटा 50 रुपये आणि हा वाटा 100 रुपये.
हे 50, हे 100. अच्छा, तुम्ही हे करता.
हा हे बांगडे आहेत ना?
हा 100ला.
अच्छा हे 100. आणि पाला मासा लेपा, लेपा सॉरी, लेपा कसे?
लेपा लेप लेप. पाला मासा हा आहे.
हा लेपा कसे?
ते 500ला.
एवढे सगळे 500 रुपयाला एवढे सगळे आहेत. आणि हो तुमचे टायगर प्रॉन्स 3च भेटले का आज? अरे यार माझे आवडते ते तुम्हाला 3 भेटले.
ती कशी देणार तुम्ही?
बघा
नाही पण विचारतेस.
100ला देणार.
100ला.
हलवे देणार 500ला.
तुम्ही इथे किती वर्षापासून फिरताय ताई
मी 25 वर्ष झाली.
या ठिकाणी? आणि इथेच राहतात काय? तर हे बघा इथे अशा प्रकारे सगळं असेल. आणि ह्याच्यानंतर ते fish market त्या शेडमध्ये भरतो ना, पत्रा शेडमध्ये त्या तिकडल्या fish market पूर्ण दिवसभर.
नाही, हे
पूर्ण दिवसभर ते त्या साईडला आहे.
अच्छा,
हे आमच्या होडीचा आहे.
हे आमचा होलसेल.
हा होडीचा माल इकडे आलेला आहे. ओके, अच्छा, Fresh एकदम.
ही होडीची मच्छी. हा, आमच्या
हा
ही Fresh आता आलेली मच्छी, ही आता आलेली.
हा, तुमचे
आणि ती तिकडे येते ना, ज्या शेड मध्ये आहे ती, ती रात्रंदिवस म्हणजे दोन्ही टाइम चालतो.
हा, अच्छा,
हे कुलाबा मार्केट वरून माल आलेला.
ही सकाळची खारदांड्याची आहे.
हा,
तुमच्याकडे सगळ्यात जास्त माल दिसतो इकडे.
खूप
हा, ह्याला काय बोलतात त्यांची?
आता दोन आहे. हे मांदेली आहे, हे बोंबील आहे.
मांदेली. बोंबील कसे
बोंबिली पाटी 800 रुपये.
पूर्ण घेतले तर? हे बघा, ही पूर्ण पाटी घेतली ना तर 800 रुपयाला. इथे ही कोलंबी, सफेद कोलंबी आणि बर्फ वगैरे टाकून.
म्हणजे आमचा जसा मच्छी असेल ना, भरपूर आले मच्छी तर एकदम स्वस्त, आणि कमी असली मग थोडीशी महाग होते मग त्या टायमाला.
हा हा, कमी, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
कमी असली कसं तेवढं लोकांची डिमांड पण तेवढी असते. तर हे बघा इथे यांच्याकडे ताईकडे कोलंबी वगैरे इथे आलेली आहे, मस्त दिसते आणि भरपूर सारं काय काय दिसते. तो बघ एकदम Fresh.
हे पाले आहेत,
हा, तेच चमकतायत.
हे बांगडे आहेत.
हा,
हे आमचं 8 वाजेपासून 7 वाजेपासून तर 1-1:30 वाजेपर्यंत असतं
हा. आणि खायच्याच वाराला असतं की
रोज डेली.
सोमवार मंगळवार पण, सोमवार मंगळवार
म्हणजे रोज बोट येते ना तसं.
सोमवार मंगळवार वगैरे पण?
हा, सर्व सर्व. हे असं वाराच्याच दिवशी नसतं,
मस्त.
अच्छा, हा,
म्हणजे कधी पण.
कायम असतं.
हा, फक्त आमचं जून महिन्यात
हा, बंद असते तेव्हा मासेमारी.
तीन बंद.
हा, तुमचं नाव काय?
दीपा चौरी.
दीपा. दीपा काकी इथे भेटल्या होत्या, खूप छान माहिती दिलात.
हा शेंगटी शिंगाडा बोलतात तो ना?
अरे हा मी कधीच नाही खाल्ला आजपर्यंत. आणलाय की नाही कधी आजपर्यंत? नाही आणला. टेस्टी. अच्छा, हे बघा एवढेच. आणि इथे दादा हे यांना आज तुम्हाला कोलबीच मिळाली आज सगळी? कोलबीच मिळाली सगळी? अच्छा अच्छा, हे तुमचं वाला आहे. आणि इथे सॉर्ट करतात म्हणजे साईजनुसार.
हे सॉर्ट कर.
कुलाबा नाही, इथे नाही झालं ना, इथे नाही, जेवढं विकलं तेवढं विकलं, मग कुलाब्याला.
अच्छा, इकडून दुसरीकडे चाललं, उरलेलं आपण दुसरीकडे नेणार असं. ओके, अच्छा, ओके.
कुलाबा होलसेल आहे.
बघा इथे सगळ्या पाट्या रेडी केलेल्या आहेत, म्हणजे साईजनुसार छोटी मोठी मोठी त्यानुसार त्याचा रेट लागणार. आणि इथे आपण बघू शकतो किती मच्छी आहे ते. बोंबील, कोलंबी.
तुम्ही असे होलसेल मध्येच विकता, वाट्यावरती नाही?
ताई समजा ही पूर्ण घ्यायची असेल तर किती रुपयाला असेल? 1500 रुपये. बघा ही पूर्ण घेतलं तर 1500 रुपये, तरी भरपूर आहे. याचा कसं वाटत आहे?
100ला.
100 रुपये.
100 हे 100.
अच्छा, हे बघा ही एवढी कोलंबी आहे ते 100 रुपये, एवढे बोंबील 100 रुपये.
हे एवढे 100ला आहे.
मस्त. आणि हे कसे आहे?
हे 700ला आहे.
ह्याला कुठलं नाव बोलले तुम्ही?
पाला पाला आहे.
पाला, पाला, पाला मासा एकदम फुल चमकतोय, 500 रुपयाला.
मथुराबाई पाले पाहिजे तुला?
आणि इथे आपण बघू शकतो हे हलवे. ताई हलवे कसे?
ती सगळ्या
हलवे 700 रुपयाचे.
एवढे सगळे हलवे आहेत ते 700 रुपयाला, जवळपास 3 3 6 9 10 पीस आहे, 10 पीस.
700ला आहे.
ताई, तर तुम्ही किती वर्षापासून इथे आहात?
आम्ही आता माझं लग्न झालंय, आता जाईली 22 वर्ष पूर्ण बसून, माझ्या सासऱ्याचे सासऱ्याचे पूर्ण बसून येतात चालू.
हा, अच्छा, म्हणजे पहिल्यापासून.
हा, पूर्वीपासून आहे.
हा, आणि आता तुम्ही सकाळचा माल इकडे विकतायत ना?
होलसेल असतो, अगर होलसेल नाही झाला ना मग ते आम्ही मावरा म्हणून विकायला बसतो.
हा, मग तिकडे तो जो पत्रा शेड मधला तिकडे विकतात काय?
मिल गया ठाला
हा, तिकडे पण विकतो.
मग तुम्ही दोन्ही ठिकाणी असतात?
नाही नाही, आमच्या इकडेच व्यवहार असतो.
लक्ष्मी भाभी के पास था.
ओके.
हा, इकडेच व्यवहार असतो.
आणि जशी मासे कमी मिळते तसा रेट थोडासा हाय असणार त्याचा.
हा, आता बघा मासे कमी असले ना मग ते कसं 100चा जे वाटा असेल ते 150 200चा.
हा, कमी असल्यामुळे आमचा थोडा भाव असतो.
हा, बरोबर आहे.
आता मासे आहे भरपूर आहे, तर जो 100चा वाटा असेल ना ते 50ला वगैरे आम्ही देऊन टाकतो.
हा, अच्छा.
आम्ही स्वस्त देतो होलसेल मध्ये.
म्हणजे रोजचा माल येतो बोटीचा
हा
ठेवून पण काय करणार, जाऊ दे, गिऱ्हाईक खाऊ दे.
आणि रोजचा व्यवहार होतो आमचा, ताजा फ्रेश वाला एकदम फ्रेश.
हा, म्हणजे फ्रेश फ्रेश. हा, ते मेन आहे ना, ते कसं ते बर्फात ते मजा येत ना तेवढे ते.
रोज रोजचा बाजार असतो.
नाही नाही नाही, आम्ही असं बर्फान वगैरे घालून परत उद्या विकायचा तसा विचार नाही करत.
हा हा
आजचा आहे ते जाऊ दे, रोजचा खपू दे, ताजे ताजे गिरेक खाऊ दे.
हा हा.
तसं आम्ही.
तुमचं नाव काय?
माझं नाव पल्लवी विवेक बामे.
पल्लवी बामे,
ओके, या पल्लवी ताई होत्या. ताई, तुमचं नाव?
मारिया भरत बामे.
अच्छा, तुम्ही एकाच घरातले आहेत का?
ती बहीण आहे, मी बहीण आहे, ती जाऊ आहे.
अच्छा, म्हणजे हा, एकाच घरात.
आम्ही एकाच घराचे तिघ जण जावा जावा आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you.
सुरमई वगैरे नाही भेटत?
भेटत सुरमई. आता मच्छी कमी आहे ना,
हा,
सुरमई कमी आहे, माल आहे, मोठा माल आहे.
जास्त दोन बोंबील जास्त आहे.
सुरमई आणि जवळा दिसला ना मला फक्त.
आता सुरू झाले ना अजून जवळजवळ.
हा, बोंबील आणि हे जास्त आहेत.
हा हा, म्हणजे जसं जसं वेळ पुढे जाईल तसे तसे मासे इथे येत राहणार आहेत. ओके, आता वाजले किती आहेत तरी?
आता वाजले 8:15.
8:15, म्हणजे 8:15च्या नंतर जसे बोटी येत राहणार तसे इथे येत राहणार.
पोरं लय गर्दी असते.
हा, म्हणजे 9च्या दरम्यान हा इकडे पूर्ण भरलेला असतो.
9 ते 12 वाजेपर्यंत असते होलसेल. कधी 12 वाजता येते, कधी 1 वाजता येते बोटी, कधी 7ला येते, मग कधी 8ला येते, कधी 11ला येते, असं चालूच असते.
अच्छा, बोटी येणार त्याच्यावरती डिपेंड आहे.
हा हा, बोटी येणार चालू होते सगळा का होलसेल आहे.
हा, ओके, ठीक आहे. तर हे बघा, इथे आता आलाय तो पापलेटचा माल आलाय, मोठे पापलेट. तर पापलेटचा रेट काय असेल मग आज?
हे पापलेटचा रेट आहे आता, हे सगळे भेटणार तुम्हाला 1000 किंवा 1200 रुपये
1000-1200. पण किती पीस असणार त्याच्यात?
ह्याच्या पीस आहे 5 किंवा 6 भेटतील.
ओके, 5-6 पीस असणार, 1200 रुपयाला. हा बघा, एका वीत एवढा मोठा आहे. हा, मस्त पीस आहे आणि भरलेला पण वाटतं एकदम भारी.
चांगला आत्ता आलेल्या बोटीचा फ्रेश माल आहे.
हा,
आणि बोंबलाची पाटी 1000 रुपयाला येणार.
अच्छा, बोंबलाची पाटी 1000 रुपयाला.
आणि कोलमीची पाटी येणार 1200 रुपये किंवा 1000 रुपयाची.
मोठे आहेत हे बघ ना मासे.
हा, बोंबील बघ एवढे मोठे आहेत.
ही पूर्ण पाटी 1000ला येणार.
माझ्या बोंबील माझ्या आवडता, कारण त्याच्यामध्ये एकच काटा असतो ना म्हणून. <laughs>
मांदेली कशी?
मांदेली 400 रुपयाला.
400 रुपये.
चला.
म्हणजे म्हणजे इथे जे विकणारे असतात, विकणारे जे असतात ना आपल्या आपल्या एरियामध्ये, ते लोक इथून घेऊन जात असतील ना?
हा, ते लोक घेऊन जातात इथून.
कारण की एवढी मोठी पाठी घेणार म्हणजे.
आणि म्हणजे आता मावरं जास्त आहे ना म्हणून स्वस्त 400ला.
हा मग
जरी भाव जास्त असतो तरी 700, पण आता 400ला.
हा,
आणि बोंबलाची पाटी पूर्ण 800ला.
800.
हा,
हा, मग इथून ते कुठे कुठे घेऊन जातात म्हणजे आपल्या आपल्या
म्हणजे असे अकोल्या जातात, कुठे ना कुठे जात राहतात घेऊन.
आपल्या आपल्या एरियामध्ये.
हा, आपल्या आपल्या एरियामध्ये जातात.
आमच्या पण गल्लीमध्ये असतात ते, कुठून तरी घेऊन येतात ते. <laughs> तर बघा इथे भरपूर सारे व्हाईट वाली.
आणि ही व्हाईट आहे ना? ही वेगळी, ती लाल कलर.
ही पुरी 1000ला दिली पाटी.
अच्छा, व्हाईट असू नाही तर गुलाबी असू दे, मला कोलबी कुठली पण आवडते.
छान छान.
मग तुम्ही पण आमचं हे करा ना, मग
हा
आता करतोय.
अजून आमची गिरेक वाढते.
नाही बरोबर आहे. कसं असते माहिती आहे का, मी म्हणजे 10 पैकी 9 फिश मार्केटमध्ये व्हिडिओ करायला देत पण नाहीत ते, का ते मला आजपर्यंत समजलं नाही. पण कसं आहे की लोक येणार.
त्यात काय झालं, व्हिडिओ करणार तरी येणार, माहिती पडणार त्यांना.
हां हां, पण अशा विचाराचे खूप कमी असतात. तरी बे का इथे हा असा माल आहे जो भरपूर आलेला आहे आज आणि जो त्यांच्या मते इथे विकला जाणार नाही, त्याच्यामुळे हा जो सगळा माल आहे तो बाहेर जाणार आहे. बाहेर म्हणजे आपल्या ठिकठिकाणी विकण्यासाठी जातो तसा.
मच्छी कापता ना?
हां,
अच्छा.
घेतलेली मच्छी कापून घेणं गरजेचं असते ना. आम्हाला सवय पण नाही, माहिती पण नाही. प्लस 15 मिनिटाची 1 तास जाणार घरी. हलवा होता, मस्त भरला आतून. या पूर्ण फिश मार्केटमध्ये आतापर्यंत या ताईंकडे फक्त मोठावाला. अच्छा, हा, thank you thank you.
हा हा हा.
कुठल्या वाल्या? साड्या साड्या, हा कल्याणला. हा बरोबर. सगळ्यात मोठावाला मासा आतापर्यंत मला या ताईंकडेच मिळालेला आहे. एकदम जाडा पण आहे आणि मोठा पण आहे.
खरवा काहीतरी.
खरवा खरव.
खरवट खरवट.
आणि अबो का 1 2 3 5 5 वीत एवढा मोठा आहे. आणि इथे ही माकला पण आहे, इथे मोठे टायगर प्रॉन्स पण आहे.
आम्ही
नाही, आम्ही प्रभादेवी. हा, कल्याणचे व्हिडिओ बघितलात तुम्ही? हा, कल्याणचे व्हिडिओ बघितलात तुम्ही, आम्ही प्रभादेवीचे. हा हा. तर बघा इथे या ताईंकडे पण भरपूर सारे मासे दिसत आणि आता चालले आहेत. आणि माकलाची बघा
500 रुपये, 500.
500.
500 रुपयाला एवढे, आणि मोठे पण आहेत आणि जाडे पण आहे, जबरदस्त.
आणि हा बोय ना? हो, हा बोय आहे.
आणि बघा इथे यांच्याकडे जेवढे मासे आलेले सगळे ठेवलेले आहेत टप, त्याच्यामधून ते मासे आता या ठिकाणी विकण्यासाठी काढत आहेत. हे बघा हे बोय आहेत, हे सगळे 800. तू आपल्या घरी आणतेस ना? किती रुपयाला आणतेस तू आपल्या इकडे?
हा हा, बघ एवढा. हा एवढासा ते 200-200 रुपयाला देतात.
हा सिंगल एवढा, हा सिंगल धनश्री आपल्या इकडे 200 रुपयाला घेते.
हा,
हेच 5 पीस एवढ्या मोठ्या सकट 800 रुपयाला आहे.
मस्त आहे.
आणि आता जसा जसा वेळ पुढे जाणार तसं तसं हा मार्केट ते म्हणाले की पूर्ण भरणार. आणि हा मार्केटमधलं सगळं संपल्यावरती ह्याच्या बरोबर समोर तिकडे तो फिश मार्केटचा एकदम तिकडे शेड बांधलेले आहे, ते विकले जाणार.
आहे ना म्हणून गर्दी नाही आहे, नाही तर चिकार गर्दी, तुम्हाला उभं नाही राहायला भेट.
हा.
हा. <laughs> तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. या व्हिडिओमध्ये आपण खारदांड्याच्या फिश मार्केटला भेट दिली होती आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हा पहिला असा fish market होता जिथे मला वाटलं की खूप सपोर्ट मिळाला. म्हणजे त्यांची विचारसरणीच तशी होती की व्हिडिओ बघून लोक या ठिकाणी येणं गरजेचं आहे, कारण असा कुठलाच fish market नाही जिकडे आपल्याला अडवलं जात नाही, जिथे भांडलं जात नाही, जिथे थांबवलं जात नाही. असं सगळेच आहे, म्हणजे ते sassoon dock असू दे, bhaucha dhakka असू दे, नाही तर अजून कुठला असू दे, फिश मार्केटसारख्या ठिकाणी व्हिडिओ करणं म्हणजे खूप स्ट्रगल असतो. म्हणजे बोलतात ना, निर्लज्ज होऊन व्हिडिओ करावी लागते. पण इथे एकही तसा म्हणजे व्यक्ती मिळाली नाही, म्हणजे महिला असू दे, पुरुष, सगळे तिकडे परमिशन देत होते, प्लस सगळे बोलवत होते, आतुरतेने विचारपूस करत होते.
सगळ्यांनी अलाव केलं.
खूप चांगली माणसं होती या खारदांड्याच्या फिश मार्केटमध्ये. इथे येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे खार आहे. खारपासून एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती वेस्टला हे खारदांडा कोळीवाडा, तुम्ही कोणालाही विचारू शकता, त्यांनी तुम्ही इथे येऊ शकतात. इथे आल्यावरती इथेच बाजूला त्यांचा म्हणजे समुद्र आहे, त्याच्यामधून माल सर्व उतरवलं जातं, म्हणजे मासे, ते फ्रेश मासे या ठिकाणी या गल्लीमध्ये तिकडे विकले जातात.
Fresh fish.
आणि दिवसभर म्हणजे सकाळ म्हणजे दुपार आणि रात्र इकडे याच्याच बाजूला इकडे पत्राशेडचा fish market आहे, तिकडे हे लोक दिवसभर विकतात. तर फ्रेश मासे होते, सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्त मासे होते. म्हणजे 100, हा काय म्हणजे सोमवार, मंगळवार, रविवार असू दे, काही असू दे, इथे खूप स्वस्त मासे दिसले.
आणि कायम चालू असतं.
म्हणजे 100 रुपयाला मोठी कोलंबीची एकदम सगळी हे होती, पूर्ण ताट भरलेला वगैरे.
टोपल्या
म्हणजे कसं आहे, शेवटी ते मासे किती मिळतात, किती त्या दिवशी येतात, त्याच्यावरती त्याचा रेट अवलंबून असतो.
त्याच्यावर.
पण मासेमारीबद्दल एवढं नक्की सांगू शकतो की खूप कठीण काम आहे. आपल्याला वाटते की समुद्रात गेले, 1-2 तासामध्ये पकडून आले, रेट काही लावला, तशातला भाग नाही आहे. जो ज्यांनी अनुभवला आहे ना त्याची ही म्हणजे त्याला त्याची नक्कीच किंमत माहिती आहे. म्हणजे मी गेलोय म्हणून मी नक्कीच सांगू शकतो. आता आपण इथून निघतोय. आता आम्ही व्हिडिओ थांबवून आतमध्ये जाण्याचा विचार केलाय, म्हणजे कोलंबी आणि बोंबील वगैरे घेण्याचा.
कोलंबी मस्त वाटते 100ला.
कोलंबी केवढी होती 100 रुपयाला. तर तुम्ही इथे नक्की येऊ शकतात. म्हणजे तुम्ही कधी इथे जवळपास काही काम असेल किंवा इथे जवळ राहत असाल किंवा स्पेशल एक दिवस इथे येऊ शकतात, जसं आम्ही आलो.
हा, एक दिवस.
आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.